म्हटलं मण्यार असं म्हणून.
हम्म. कोणी कोण आला होता?
आता इकून आला असा इथं इथं येऊ लागला, वर येऊ लागला, म्हणून मी त्याला कलवलं त्याला, तर ते कुठे घुसला.
चालेल.
कलवलं त्याला मागं.
तो डायरेक्ट स्कूटीमध्ये जाऊन बसला.
स्कूटी टायरमध्ये गेला, तिथून वर गेला त्याला.
ठीक आहे, काळजी घ्या, विषारी साप आहे.
इथे हिंदू
राहू द्या असंच. तर मित्रांनो, आज आपण अ, शिक्षक कॉलनीमध्ये आलो आहे.
तू इथे.
हो ना, यायला लागलो ना.
रामदास नवले सर, विजय नवले सर यांच्या इथे यांच्या स्कूटीमध्ये एक अ, विषारी साप बसलेला आहे, बघू शकता. स्कूटी आपण पूर्ण खोलत आहोत. अं, त्यामध्ये एक अ, मण्यार जातीचा विषारी साप आहे जो रात्रीला ॲक्टिव्ह राहतो.
हो, इकडून भेटून झालं.
करत आपण त्याला रेस्क्यू. स्कूटी सध्या खोलणं चालू आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, subscribe नक्की करा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्कूटीमध्ये साप आहे.
ते खोलायला काय नाही खुलतो ना.
परी खोल.
हेच खोलायचं ना.
आमचा उडी मारून
ए भास्कर, भास्कर तू मागव.
पासून
मी चप्पल ताबडतोब इकडे येऊ लागला वर, म्हणून मी तिथं त्याला आडवा.
हे माझं
कोण पाहिला होता?
हा,
येतानाच म्हटलं मण्यार असं म्हणून.
कोण पाहिला होता? हम्म. कोणी कोण आला होता?
आता इकून आला असा इथं इथं येऊ लागला, वर येऊ लागला, म्हणून मी त्याला कलवलं त्याला, तर ते कुठे घुसला.
चालेल. ठीक आहे का?
चाबी घेऊ का गाडीची? मागे आलाय. हा,
नाही, मागं नका घेऊ, भरणी द्यायचा मग, कारण विषारी साप आहे.
भरणी दिली ना ती काय ही काय?
अरे पण काय नाही, एक असा कोपरा झाला.
हा. म्हणजे हो, थांब थांब, आलो पाच मिनिट.
एक खोललं एक.
चुकून घेण्या करून घ्या.
अरे
बाहेर लाईट नाही का?
लाईट आहे पण तूच आहे. तेच पाना घ्यायचा का?
हम्म.
पाना बिना.
हा साप असा आहे ना, चावल्यावर कळत पण नाही.
हो.
शरीरापासून गरमी घेते माणसाची.
हम्म.
बाकी साप उन्हापासून गरमी घेतात,
हम्म. म्हण्या.
म्हणून तर सायलेंट किलर म्हणतात त्याला. सगळ्यात जास्त जीव या सापाने जाते झोपेमध्ये.
हम्म.
लय हुशारी. चावल्यावर समजत नाही ना,
भास्कर इकडे
चावला तरी कळत नाही.
मुंगी चावल्यावर समजते.
मुंगी चावली, मच्छर चावला तरी त्रास होतो, पण हा चावलेला काही कळत नाही.
धर का अर्गेन
बाकीच्या सापाची कशी ती जागेवर काहीतरी. हम्म.
धर.
घुमून टाकते ना, ताकद ना घुमून जर
आज जाईन ना.
नाही हे याच्याकडे होणार.
आणि तिला पाहणार आहे?
अरे
त्यांना.
त्याच्यावर दाबून देऊ.
इकडे ते ना.
काढून टाकशील पाहिजे का?
आप आई
खालती झाली. वरीच.
वरीच.
इकडं.
ते हँडल थांब ना, खालती राहिली.
हा आहे तिथं.
हे एक.
त्यामुळे स्पीच घ्यायचा.
ते मूव करा आला बरं.
नाही खोलू ना. आणि एक राहिला एक.
एक कपडा घ्या ना खराब.
गाडीवर बसून घ्या.
बरोबर.
बाय चपला घेऊन वरी बसून घ्या. मूव करा आला बरं.
ते खोलून द्या.
बरं, असं हात नका धरू.
सर्वप्रथम नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये Snake Saver Vijay. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता
हे यार, हे मालिकाला खालून ना ते पुसत.
मेहकरमध्ये रामदास नवले यांच्या स्कूटीमध्ये साप गेलेला आहे.
खालून नाही टाकतात. हा, खालून नाही, ते खालून.
मण्यार जातीचा साप आहे.
कोणता ही कोल्ड खोलले म्हणजे कळलं ना.
सर्पमित्र चंदू आंबोरे, सर्पमित्र विजय नरवाडे रेस्क्यू करत आहेत.
हे पाना.
ते नाही याच्यात वरचं वरचं
बसले सांगते बसले सांगते ना इकडं.
खालून घ्या फक्त बरं, खालून घ्या. खालच्या साईडनं घ्या.
साप दाखव ना व्हिडिओ व्हिडिओ फ्लॅश लावून.
जा.
राहू दे राव. थांब थांब, हे काढून घे.
नाही राहू दे
नाही, काढून घे.
लटकून दे,
राहू दे राहू दे.
अरे हा, अरे ते रिकामं डॅमेज आहे, काढून घ्यायचं ना.
लटकून दे, खाली लटकून दे.
शकता मित्रांनो कशा प्रकारे हा विषारी साप स्कूटीमध्ये जाऊन बसलाय. हात नको आलो.
हलू नको, ठेव ना. सोड. बाळा, मी मंग्या भरीन ठेव खाली.
कपडा टाकला का भरणी?
बरोबर खाली कपडा टाकू.
दिसायला बघू शकता लाइटिंगमध्ये जांभळट दिसतो आणि जी पूर्ण पिंक कलरची असते या सापाची, अंगावरती दुधारी रेषा पांढऱ्या.
ए पूर्ण भरणी टाकायची का रे वाटरा? चंदा मागून नाही ना व्हिडिओ.
विषारी साप, सायलेंट किलर, जो रात्रीला शक्यतो आपल्या आथरुणामध्ये घुसणारा साप आहे.
तुझाच काम नाही.
चावल्यानंतर कळत सुद्धा नाही हा साप.
जाऊ दे ना, घेतो ना आता.
स्टिक
ठीक,
कशानं विचारायला की
पहिले टाकून घे हिला.
जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात. कपडा कुठे? कपडा घेऊन
कपडा कपडा
टाकून घे ना, टाकून घे.
कपडा घेऊन हम्म लय हे केला ढिला सोड थोडा कपडा.
कपडा टाकू याच्यात.
आपण धोबड दिन टाकून
हम्म आवडतो टाक.
उचकच करून टाकून दे बा.
टाकू इकडे दे ना असा घालून फटकय सोयरी करायला लागला कपड्याची बस.
बस टाक सोडून कर आडवी भरली दे सोडून.
जास्त कुठली जास्त रिस्क न घेता केलाय सुरक्षित रेस्क्यू.
शपथ.
कपडा. काळजी घ्या, सध्या पावसाचे दिवस सुरू झाले, त्यामुळे असे विषारी साप आपल्या घरामध्ये कोरड्या जागेत किंवा भक्ष्य शोधात येतात. आणि हा एकमेव रात्रीला ॲक्टिव्ह असणारा साप आहे, common karait, जो सगळ्यात जास्त या सापाने माणसाचा जीव जातो. चावल्यावर कळत सुद्धा नाही हा साप. केला आपण सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊया.
हम्म.
<coughs> हे आहेत विजय नवले सर. सर कसं लक्ष गेलं सर तुमचं?
तो तिथून आला, इथं बसेल होतो आम्ही दोघं जण, आई मी.
हां,
ते पाहिलं तर मला आईला म्हणलं फक्त साप आहे म्हणून. तो वरी चढू लागला तर मी त्या गाडीनं बॅक कलवलं त्याला मागं.
तो डायरेक्ट स्कूटीमध्ये जाऊन बसला.
स्कूटी टायरमध्ये गेला आणि तिथून वरी गेला तो.
ठीक आहे, काळजी घ्या, विषारी साप आहे, कारण की हा साप चावल्यावर कळत सुद्धा नाही.
हां हां असं.
आपल्याला मुंगी जर चावली ना तर कळत, पण हा साप झोपेमध्ये आपल्या
हां हां हां
तर मित्रांनो बघू शकता, हा जो आत्ता
शरीरापासून गरमी घेणारा साप आहे.
असं.
थोड्या वेळापूर्वी आपण शिक्षक कॉलनीमध्ये विजय नवले सर यांच्या इथे
झोपेत हालचाल केली तर आपला धक्का वगैरे लागला तर चावतो. ठीक आहे मित्रांनो,
मेकॅनिकल
स्कूटीमध्ये रेस्क्यू
धन्यवाद.
मेकॅनिकल.
केलेला हा common karait manyar जातीचा विषारी साप.
जर व्हिडिओ आवडला असेल like share subscribe नक्की करा. सरांमुळे एका सापालाही जीवदान मिळालं.
हा एकूण साप रात्रीला जास्त करून बाहेर पडणारा साप आहे मित्रांनो. हा साप चावल्यावर कळत सुद्धा नाही. एकमेव साप माणसाच्या शरीरापासून गरमी घेणारा.
हम्म.
झोपेमध्ये हालचाल झाली, त्याचा त्याला दुखावलं गेलं तर चावतो हा साप आणि चावल्यावर कळत पण नाही. त्यामुळे या सापाचे पेशंट झोपेमध्येच मरण पावतात मित्रांनो. त्यामुळे काळजी घ्या, मच्छरदाणीमध्ये झोपा.
तर तिकडं काढून दे.
बघू शकता त्याला त्याच्या सानिध्यात सोडून दिले आपण. जर व्हिडिओ जर आवडला असेल, काम जर आवडत असेल तर लाईक शेअर subscribe नक्की करा मित्रांनो आणि कमेंट नक्की करा.
तिकडं काढून दे.